ते तूच ना मी सर्व आहेत.
शिरकरचे फॅन्स फॉलोविंग आले. आता हा याची फ्रेंड भेटलेली आहे, बघू शकता.
So hey guys, hey friends, welcome and welcome back to my channel again. So guys, आज आपण चाललो आहे घाटकोपरला. अं, घाटकोपरला काय कशासाठी, साकीनाकाला चाललो आहे.
साकी नाका
सो तिकडे आपली एक फ्रेंड आहे, ती रील शूट करायची आपल्याला तिच्यासोबत. सो बघू, तिने तर ती भेटायला हे करून तर जमलं तर रील शूट करू, अदरवाईज भेटू, तुम्हाला मी शो करेन ती. आणि सौरभ आहे माझ्यासोबत आणि सौरभचा भाऊ पण तिकडेच आहे. तर तिकडे गणपतीचं, ॲक्च्युअलमध्ये गणपतीचं पाद्यपूजन आहे तिकडे, तर त्यासाठीच चालू आहे. तर तिला बोलवलेलं. सो आपण भेटू तिला आणि तुम्ही खूप एन्जॉय करा हा व्लॉग. तुम्ही बघा एंडपर्यंत, खूप मजा आली या व्लॉगमध्ये. सो आपण भेटू आता डायरेक्ट घाटकोपरला. बाय. सो फ्रेंड, साकीनाका पोचलो आहे आपण आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे आमच्या समोरच ना असे कपल बसलेले आहेत, जे जे करून ते किस किसबीस करतात.
तिथं किस करताय,
तर तुम्हाला दाखवतो, हे तर बसलेले आहेत डायरेक्ट स्टेअर केसवरती आणि काय ना काय करतायत. लाईक कपल आहे, पूर्ण बसले बिसले, मिठी मिठी मारतायत. सो आता तुम्हाला दाखवतो, शो करतो, काय काम नाही धंदे या लोकांना.
काम धंदे नाही.
चला दाखवतो तुम्हाला घाटकोपरची परिस्थिती.
बघू शकता तुम्ही इकडे काय चालू आहे. इथे लेफ्ट राईटला बघू शकता. हा, हे तर असे वाटतात भाई फुल किस वगैरे करतायत, तोंडा लपवते ती, बघू शकता तुम्ही. आम्हाला कोण काही इथे झाटा बोलू शकत नाही.
हा ना, बघू शकता सगळे कसे बघतायत.
मग अरे आपलं कुठे हे बघा, आला आला आला, सर्वांना उठवलं, सर्वांना उठवलं यांना.
उठवलं उठवलं.
सगळे पळालेले आहेत तिकडे. ओयो रूमच बनवून ठेवलं या लोकांनी. हा ना,
चलो गाईस, आपण आता लवकरात लवकर जाऊ तिकडे. तिकडे मे बी चालू झालं असेल पाद्यपूजन. सो आपण भेटू लवकरात लवकर तिकडे. सो आता मेट्रोमध्ये चाललो आहे. मेट्रोमधून इथून साकीनाका जाऊ. जस्ट तिकीट बाय केली. चलो
बॉम्बली आहे, बॉम्बली आहे.
<laughs> बोलतो बॉम्ब लिहा आहे. सो गाईस, फायनली आपण साकीनाक्याला पोहोचलोय, स्टेशनवरती आलोय. आता सौरभचा कोणतरी दोस्त येतोय इकडे पिकअप करायला. मग आपण पिकअप करून, त्याला माहिती आहे ऍक्च्युअल मध्ये कुठे जायचं कुठे नाही, सो तो तिकडेच नेईल.
ते जल्दी आता
सौरभचा भाऊ प्रिन्स मिश्रा ना,
हा चड्डी बघू शकता त्याची, सगळं चिक्कल बिक्कल उडालाय त्याच्यावरती.
चड्डी बघा. या भाई प्रिन्स,
ब्लॉग ब्लॉग चालू
ब्लॉग चालू है. अरे मत रे क्या रे भाई, चलो चलो. हा गाईस, इथे पण आपली फुल फटे ओळख आहे भाई. आपला प्रिन्स मिश्रा आहे ना, ह्याची फुल ओळख आहे. तर आता जाऊ डायरेक्ट आपण गणपतीच्या पायशी इथे जाऊ, दर्शन करू फर्स्ट ऑफ ऑल. आणि दर्शन केल्यानंतर मग आपण भेटू तिला, बघू ती भेटते की नाही. तिचा कॉल तर नाही लागत आहे, बट भेटू. गाईस, गणपती बाप्पा बघा, मला गणपती बाप्पाचा फेस दाखवतो.
ह्याच्यातच असेल ती.
हा
कोण कोण
बाय.
आता हा आपल्याला याची फ्रेंड भेटलेली आहे, बघू शकता तुम्ही. गाईज बघू शकता इथे सगळेच्या सगळे इन्फ्लुएन्सर आले इंस्टाग्राम मधले. बघा ते तूच ना ओमी सर्व आहेत, दीक्षा वगैरे पण आहे, ओमची मैत्रीण दीक्षा बोलतो सॉरी. बघा ही होच दिशा इथे हिला मदत करतोय शिखर, या बघू शकता तुम्ही. सर ही पण मदत करतोय तिला. आणि हा बघा आपण एकाच आहे, हा बघा हा
हा.
तुम्ही इथे शिरकरचे फॅन्स फॉलोईंग आलेत, थोडेसे आता फोटो वगैरे काढतायत, हसते बिसते काय ना काय बघू शकता. सेल्फी वगैरे घेणार आहेत वाटतं आता मला.
गाईज, आताच आपल्याला आपले फॅन फॉलोईंग भेटलेले आहेत. सो त्यांना फोटो बिटो काढून घेतलेले आहे. तर सगळे इथे most of the content creator आलेले आहेत जास्ती करून. तर सगळे इथे ऑलमोस्ट तुम्ही बघू शकता, तुम्हाला शो करतो. इथे खूप मजा येते. इथे मल्हारचा केलेला आहे आणि तुम्ही पण इथे या गणपतीला नक्की तुम्ही दर्शन करा. आता आपण जिला भेटायला आलोय तिला तर भेटणं झालंय. तर निघू इकडनं, फोटो वगैरे काढू थोडेफार आणि निघू लवकरात लवकर. सो आता आपण फायनली ते व्लॉग एंड करतोय आणि आता भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण. आणि आज खूप मजा आली. आणि आज आपण तसं बघायला गेलं तर ते दीक्षाला पण भेटायला आलेलो. दीक्षा, तिची I D तुम्हाला मी मेन्शन करतो. सो गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. So until and now, bye. So guys, आपण फायनली आता घरी पोचलोय आणि आजचा दिवस खरंच खूप भारी होता. ॲक्च्युअलमध्ये ना माझा आज असं झालेलं की मी आज जाणार नव्हतो तिकडे, because आहे ना मला खूप असं म्हणजे वाटत होतं की मी घरी बसू, जिमला जाऊ, झोपू, बस एवढंच. पण आज मी विचार केला की मला सर्वेश आणि सौरभने खास करून मोटिव्ह केलं की बोलले चल चल करून जाऊया, बघूया काय घरात बसून काय करणार असेल, तसं जिमला जाणार आणि परत जिमवरून घरी येणार, झोपणार म्हणून. आणि जेव्हा मी तिकडे गेलो ना, म्हणजे लाईक असं होतं की मला समजत नव्हतं. तर मी तिथे फक्त गणपतीच्या मला मी विचार केला की लाईक गणपतीचं पाद्यपूजन असेल फक्त, तर जाऊ आणि भेटू आपण. बट अचानक मला तिकडे गेलो तर सगळे आपल्याला क्रिएटर लोक दिसले, सगळे जे ज्यांचे सेवन्टी के फॉलोअर्स वगैरे सगळे सगळे लोक भेटले. थोडं कन्व्हर्सेशन झालं, थोडं मजाक मस्ती झालं, सगळं झालं, थोडी ओळख वाढली अशाने, बाकी काय नाही. आणि ते खूप चांगली गोष्ट आहे या सगळ्या गोष्टीमध्ये ओळख करणं. आणि तसं बघायला गेलं तर मजाक मस्ती खूप झाली आहे. मला तर खूप मनापासून खूप म्हणजे बोलतात ना खूप भारी वाटलं, खूप एक्स्ट्रीम लेवलवरती वाटलं की हा आपण पण ह्या लोकांमध्ये थोडंफार हे करतोय. आणि तसं पण क बघायला गेलं तर मी जास्ती करून आता आहे ना सध्या तरी इंस्टाग्रामवर कंटेंट शूट करणं आणि रील्स पोस्ट करणं थोडं बंद केलेलं आहे, because माझं असं आहे की व्लॉगिंगवरतीच फोकस करायचं ओव्हरऑल. सो मी थोडं बंद केलं आहे, बट आता मी चालू करेन ते पण बघू. आपली नेक्स्ट रील एकदम फुल तोडफाड येणार आहे आणि असेच हे लोक सगळे भेटत राहावे. आणि बघू आता आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. So until and now like, share, subscribe my channel. So भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि हा व्लॉग मी इथे सेंड करतोय. बाय.